नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी शिवम तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज मी आलेलो आहे पल्लूताईकडे आणि आज पल्लवीताईचा बड्डे आहे, म्हणून पल्लूताईला सरप्राईज देण्यासाठी मी पल्लूताईच्या घरी आलो आहे आणि पल्लूताई बनवते आहे इकडे जेवण. आणि इकडे बघा माझी भाची मानवी आहे इकडे आणि ती डोर हँगिंग असतं ना, असं डोरला डेकोरेट करायचं ते लावते आहे आणि मम्मीला मदत पण करते बघा. इकडे बघू शकता मित्रांनो, पल्लूताईने मस्तपैकी आपल्याला जेवण बनवलेलं आहे आपल्यासाठी आणि मस्तपैकी श्रीखंडपुरी, वरण भात, भाजी असं बनवलेलं आहे तिने जेवण मस्तपैकी. आता मी जेवतो. हे बघ कसं झोपलंय पल्लूताईने ना, एक नंबर मस्तपैकी असं जेवण बनवलेलं होतं आणि माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही केक कापणार आहोत पल्लूताईच्या बड्डेचा. इकडे बघू शकताय मानवी ओवाळून घेते. मित्रांनो, आमचे भाऊजी आहेत आणि या ठिकाणी बघू शकताय ते देखील पल्लूताईला ओवाळून घेत आहेत. Happy birthday dear Pallu, happy birthday to you. पल्लूताईचा birthday होता ना, त्याच वेळेस भाऊबीज सुद्धा होती, त्यामुळे इकडे बघू शकताय पल्लूताई मला ओवाळून घेते आणि आम्ही भाऊबीज साजरी करतोय. व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायला ना वेळच मिळत नव्हता, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडासा उशिरा येतोय. आमचा प्रणव बाबू तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत नसणार, कारण नेमका ना तो मी आलो आणि तो आत्याकडे गेला होता त्याच्या, त्याच्यामुळे तो या व्हिडिओमध्ये नाही आहे. आणि इकडे बघा आपली मानवी आहे, ती गिफ्ट ओपन करून बघते की मम्मीला काय गिफ्ट भेटलं आहे. आणि मानवीला आणि प्रणव बाबूला मी हे गिफ्ट आणलेलं, ते मानवी आता ओपन करून बघते बघा.
ए त्याला नाही फोडायला, त्याला नाही फोडायला.
दे मोक्षला ते फोडायला, मोक्ष फोड.
ठीक आहे मित्रांनो, तर मग आता मी व्हिडिओ इकडे एंड करतो. आता मी घरी जायला निघतो आणि पल्लू ताईला आणि सर्वांना भेटून खूप जास्त भारी वाटलं मला. आणि बाबू यावेळेस नाही भेटला मला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक एक लाईक नक्कीच करा. लवकरच भेटूयात अशाच एका मस्त आणि नवीन व्हिडिओबरोबर.